आपल्या सगळ्यांच्या दोन्ही नेत्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मोदीला पुन्हा पंतप्रधान करायला बघायची ताकद होणार नाही हे सिद्ध करण्यासाठी मला माझं मत द्यायचं आहे. आज देशाचं नेतृत्व कुणी करावं?
साहेब, या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत. 2 वाजल्यापासून बसतेत, पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाहीत. एक सोडून माझ्या एक म्हणजे धर्म अधर्म याचं भान असणारा मी कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे काय आहे. काल कोणतरी होतं, आज कोणतरी आहे, उद्या कोणतरी असतं. ही सत्ता कायमची नसते, पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्यकर्म माझ्या हातनं घडावं म्हणून रोज परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो, भगवंता माझ्या योजना आहे. खानापूर आटपाडीच्या बाबतीमध्ये अण्णा आहेत, आमचे कैलासवासी भाऊ आहेत की त्यांनी खूप मेहनत घेतली, सदाशिव भाऊ आहेत, पण अलीकडच्या काळामध्ये विस्तारित टिंबूसाठी खूप मोठे प्रयत्न भाऊंनी केले. त्यांची आठवण या निमित्तानं आम्हाला होते. आज या ठिकाणी खानापूर आटपाडीमधले तिन्ही चांगले नेते, चारही चांगले नेते, गोपीचंद पडळकर आहेत या ठिकाणी, चारही माणसं साहेब या ठिकाणी आहेत. सगळ्यात हायेस्ट लीड तासगाव कवठे महांकाळपेक्षाही साहेब जवळजवळ 80-90 हजाराचं लीड एका खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये बसेल. मल्टीमीडिया लॉजिस्टिक पार्क हे सलगरेच्या ठिकाणी आपल्याला करता येईल, जो बेंगलोर पुणे बेंगलोर हायवे आहे त्याच्या लागून आहे. आणि दुसरं आपल्याला साहेब या ठिकाणी उडान 2 मधून या ठिकाणी ज्योतिरादित्य शिंदे यांनी आपल्याला तत्वता मान्यता दिलेली आहे. दिली तर उडान 2 मधून कृषी याच्या खाली आपल्याला एक एअरपोर्ट या ठिकाणी व्हावं, विमानतळ व्हावं, एवढ्या दोन मागण्या आहेत. मी अधिक आपला वेळ घेणार नाही, पण एवढा विश्वास देतो की साहेब या लोकांचं प्रेम, या लोकांची शक्ती जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझ्यातून या जनतेची कधीही प्रतारणा होणार नाही हा विश्वास देतो. तुम्हाला झालेल्या तासाबद्दल क्षमा मागतो. उन्हा तानाचं इतक्या ह्याच्यात तुम्ही सगळी या ठिकाणी जमलात. पुन्हा एकदा तुमची या ठिकाणी सगळ्यांचे या ठिकाणी जरा दिलगिरी व्यक्त करतो, गैरसोय झाली. आणि पुन्हा एकदा 15-20 दिवस राहिलेले तुम्ही द्या. मोठ्या मताधिक्यानं आपल्याला हा विजय प्राप्त करायचा आहे. तेवढं तुम्ही सगळ्यांनी ताकदीनिशी काम करूया, ते काम करावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका, हजारोंनी आपल्याला आशीर्वाद दिले आणि
आणि ही जनता काकावर प्रेम करणारे आहे, भारत जनता पार्टीवर प्रेम करणारे आहे, महायुतीवर प्रेम करणारे आहे. आणि उन्हाळा एवढा तापलाय आणि उन्हाळा एवढा तापल्यानंतर आमच्याकडे म्हैसाळ, टेंभू, ताकारी हे आता स्कीमा चालू आहेत. मी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो की आपण 1.5 वर्ष झालं म्हैसाळ स्कीम चालू केलेली आहे.
त्याचबरोबर श्री दिग्विजय चव्हाण, पंचायत समिती माजी सभापती आणि दोन्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे. आणि आता महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
सुद्धा आला नाही पाहिजे. आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, विनय कोरे, सदाशिवराव खोत, उमेदवार संजय काका पाटील, सुधीर गाडगे, गोपीचंद पडळकर, राजेंद्र देशमुख, दिनकरराव पाटील आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा थोडासा नाही, चांगलाच यायला वेळ लागला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी बारामती लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म आम्हाला भरायचा होता, तो भरला. दुपारी आम्हाला उदयनराजे भोसलेंचा सातारचा फॉर्म भरायचा होता आणि त्याच्यानंतर सांगलीच्या परिसरामध्ये मिळालो. प्रचंड संख्येने गेले कित्येक तास आपण इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या तमाम सांगलीकरांचं मनापासून स्वागत पण करतो आणि आभार पण मानतो. मित्रांनो, कुठली निवडणूक म्हणल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ही काय कुठल्या गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाहीये. हे देशाचा कारभार, 140 कोटी जनतेचा कारभार उद्याच्या 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा महत्वाचा निर्णय आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे आणि देशातल्या एकूण 543 लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान उद्याच्या 19 तारखेला पण आपले उपमुख्यमंत्री नागपूरला मतदान करणार आहे. तो पहिला टप्पा संपल्यानंतर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आपलं मतदान 7 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 आहे. भरपूर 11 तासाचा वेळ आहे, परंतु उन्हाची पण तीव्रता आहे, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी अजिबात गाफील राहू नका.
त्याच्यामध्ये मतदारांना बाहेर आणून त्याचा कमळाच्या चिन्हाच्या शेजारी बटन कसं ते दाबेल याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुमच्या समोर अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्ही म्हणाल की इथंच का मत करायचं? गेले 10 वर्ष या देशाचं पंतप्रधान पद अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय तडफदारपणे, अतिशय चांगल्या प्रकारचं विजन ठेवून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांभाळलेलं आहे. फक्त भारत देशातले मतदार किंवा जनता त्यांच्यावर खुश नाही. परदेशामध्ये कुठल्याही देशात गेले तर प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत केले जातं. जगाच्या पाठीवर मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून तुमच्या माझ्या देशाची शान वाढलेली आहे. मगाशी सांगितलं तसं आपण त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकावर जायचं. मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, आमदाराकडनं राज्याचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, त्या त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज आपला एकेकाळी तुमचा माझा जत असेल, तासगाव असेल, कवठे महांकाळ असेल, पलूस कडेगाव असेल, आटपाडी खानापूर असेल, सगळे दुष्काळी भाग, वर्षानुवर्ष दुष्काळाशिवाय काही उगवत नव्हतं. परंतु तिथं टेंभू ताकारी म्हैसाळ हे पाणी फिरलं आणि त्याच्यातनं संपूर्ण चित्र बदलायला सुरुवात झाली. परंतु काही गोष्टी राहिल्या, त्या पूर्ण करण्याच्या करता संजय काकांनी जेव्हा बाकीचे सगळे कार्यकर्ते झटत होते, महायुतीचं सगळे आमचे घटक झटत होते, मित्रांनो त्याच्यामध्ये खानापूर, तासगाव, कवठे आहे. तुम्हाला सांगतो, मागे देखील असाच जनता पक्ष निघालेला होता. कुणी पंतप्रधान व्हायचं, 1 वर्ष, 2 वर्ष, 6 महिने, 4 महिने अशा पद्धतीची सरकार टिकली. 140 कोटीचा कारभार 5 वर्षाच्या करता स्थिर सरकार पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, गाव पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या किंवा साखर कारखाने, खनिज विक्री संघ, मार्केट कमिटी, दूध संघ या निवडणुकीमध्ये काही झालं असेल, भांड्याला भांडं लागलं असेल, आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो असो, परंतु आता देश डोळ्यासमोर आणायचा, भारत डोळ्यासमोर आणायचा आणि भारताकरता, त्या देशाच्या 140 कोटी जनतेच्या करता आपण महायुतीचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये उभे आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे. जसा ऊसाचा धंदा माझ्या या भागामध्ये महत्वाचा आहे, तसा दुधाचा धंदा.
आम्हाला खासदार आमदार सांगायला लागले दर कमी झाले, आम्ही एकत्र बसलो, लिटरला 5 रुपये अनुदान. सदाशिवराव तुमची पण मागणी होती, आमची महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांची मागणी होती. आज आम्ही 5 रुपये जास्त देतोय का तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडावं, त्याला त्या ठिकाणी अडचण येऊ नये. या पद्धतीचा कारभार आज देश पातळीवर पण चाललेला आहे, राज्य पातळीवर पण चाललेला आहे. परंतु त्याच्याकरता उद्याच्या 7 तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला पाहिजे, संजय काकाला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांच्या कमळ चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचं आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या भागामध्ये अनेक प्रकारे वाद आहेत, परंतु ते वाद आता देशाच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्या नवीन पिढीचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. त्याकरता तमाम माझ्या सांगलीकरांना माझ्या आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळं कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालवून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलं, बँकांचं काय केलं, काय परिस्थिती आहे आज. इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती, आम्ही सगळे सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला, परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघाला. आता कुठेतरी विचार करा, नुसता आरडाओरडा करू नका. 7 तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार या नात्याने संजय काकांना दुसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आपण पाठवलं पाहिजे, एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. 5 तास बसल्यानंतर देखील माझ्या सर्व बंधू भगिनींना संबोधित करण्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री, आणि ते कसं थेट बोलतात हे आत्ताच आपण बघितलं, असे आमचे अजितदादा पवार, पालकमंत्री सुरेश खाडेजी, आपले लोकप्रिय उमेदवार पैलवान संजय काका पाटील जी, हमारे पास भी पहलवान ही है. आमदार विनय कोरेजी सुद्धा. माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता हेच बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता. बंधू भगिनींनो, अजित दादाने सांगितलेली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. 5 वर्ष पुढचे कोणाच्या हातात भारत देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. आणि दोनच पर्याय आहे. एकीकडे देशगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, सदाभाऊंचा आमची रयत आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्ष एकत्रित आले आहेत. पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे.
बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिन कसे आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढतंय, एक उत्तरेला ओढतंय तर दुसरा दक्षिणेला ओढतंय. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेला इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांना तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं, गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे भारताला मोदी साहेबांनी बदललं, एक गरीब कल्याणाचा अजेंडा भारतामध्ये चालला. देशामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये 55 कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरात शौचालय आलं. देशामधले 50 कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता, आया बहिणींना चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, त्यांच्या घरी गॅस आला. देशातले 60 कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणींना हंडे घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं, त्यांच्या घरी शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून आलं. देशातल्या 55 कोटी लोकांना मोदीजींनी आयुष्यमान भारतच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा इलाज मुफ्त दिला. देशातल्या 80 कोटी लोकांना 2020 सालापासून मोदीजींनी रेशन मोफत दिलं आणि पुढचे 5 वर्ष अजून रेशन मोफत द्यायचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला. विक्री करता उपलब्ध करून देण्यात येतील. महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि माता भगिनींनो, आता या ठिकाणी या मंचावर पुरुष मंडळी जास्त दिसतायत, पुरुषांचं जास्त काळ चालणार नाही आहे. मोदीजींनी ठरवलंय 2026 नंतर देशाच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये 33% महिला येणार आहे. खुर्च्या आम्हाला खाली कराव्या लागतील, कारण मोदीजींनी सांगितलं महिलांशिवाय देश चालू शकत नाही. जोपर्यंत महिलांना पायावर उभं करत नाही तोपर्यंत देश चालू शकत नाही, हे मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं. मुद्रासारखी योजना आणली. सरकारी तुमचा कोणी अधिकारी नोकर हा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तर लोन मिळेल. मोदीजींनी 55 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं मुद्राचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटर दिलं. आणि यामध्ये 30 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत ज्यांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलंय. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये 10 लाखाचं लोन 20 लाख करण्यात येणार आहे आणि आमच्या तरुणाईला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम मिळणार आहे. बंधू भगिनींनो, अनुसूचित जाती करता स्टँडअप सारखी योजना आणली. अनुसूचित जातीमध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे म्हणून मोदीजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बँकांना सांगितलं, प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणाला लोन द्यावं लागेल, नाहीतर बँकेचं लायसन्स रद्द होईल. आज अनेक आमचे अनुसूचित जातीचे आमचे तरुण हे उद्योजक त्या ठिकाणी झाले. आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना आणली. आमच्या 12 बलुतेदारांकरता 30,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. आणि पारंपरिक जो व्यवसाय आहे हा व्यवसाय वाढवता आला पाहिजे, त्या व्यवसायामध्ये आधुनिकता आणली पाहिजे. म्हणजे ऊस कारखानदारी आज जिवंत राहिली ती केवळ आणि केवळ मोदीजींच्या धोरणांमुळे. जे लोक वर्षानुवर्ष म्हणायचे मोदींना ऊसातलं काय कळतं, ते आता तोंडात बोटं घालतात की मोदीजींनी असे निर्णय कसे घेतले की ज्यातनं आमच्या शेतकऱ्याला FRP मिळाली आणि कारखाने देखील त्या ठिकाणी जिवंत राहिले. बंधू भगिनींनो, मोदीजींनी अनेक निर्णय या ठिकाणी केले आणि पुढच्या काळामध्ये आता तर प्रधानमंत्री सूर्यघर नावाची योजना येते. 1 कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन झालंय. गरीब माणसाच्या घरावर, मध्यमवर्गीयांच्या घरावर केंद्र सरकारच्या माध्यमातून सोलर लावण्यात येणार आहे आणि 300 युनिट पर्यंतची वीज ही त्यांना मोफत मिळणार आहे. ही योजना आता या ठिकाणी माननीय मोदीजींनी आणलेली आहे. आज आपण पाहू शकतो पाटबंधारेच्या क्षेत्रात, इरिगेशनच्या क्षेत्रात आलं पाहिजे या दृष्टीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. हजारो कोटी रुपये हे दिलेले आहेत आणि यापुढे देखील आम्ही देणार आहोत. एवढंच नाही, शहरामध्ये पुराचा फटका पडतो. आम्ही निर्णय केला की हे जे पुराचं पाणी आहे हे जर डायव्हर्ट करता आलं तर दुष्काळी भागामध्ये पाणी आपल्याला 4,000 कोटी रुपयाचा, आणि आज त्या प्रोजेक्टला वर्ल्ड बँकेने तत्वता मान्यता देखील दिली आणि येत्या काळामध्ये तो प्रोजेक्ट केल्यानंतर एकीकडे सांगलीसारखं आमचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेलं आहे. मोदीजींनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर काय असते आपल्याला दाखवून दिलं. 2013 साली भारताच्या अर्थव्यवस्थेला दिवाळखोर अर्थव्यवस्था घोषित केलं होतं. 2023 साली जगातली 5वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि मोठी अर्थव्यवस्था झाली याचा अर्थ काय आहे? अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, नोकऱ्या निर्माण होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रस्ते बनतात, रेल्वे बनते, पूल बनतो, इरिगेशनची कामं होतात, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात.
युपीए सरकारच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर, रस्ते, वीज, पाणी याच्यावर वर्षाला 1 लाख कोटी खर्च व्हायचे. मोदीजींच्या काळात 13 लाख कोटी रुपये वर्षाला, म्हणजे 13 पट पैसा मोदीजी खर्च करतायत. हा पैसा आला कुठून? झाडाला लागला का? हा झाडाला नाही लागला. तुमच्या पैशावर यापूर्वीची सरकार डल्ला मारायची. मोदीजींनी तो भ्रष्टाचार बंद केला आणि जनतेचा पैसा हा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. म्हणून आज खऱ्या अर्थानं हा सगळा विकास दिसतोय. बंधू भगिनींनो, आज एक सुरक्षित भारत तयार झालाय. पाकिस्तान असेल, चीन असेल, भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि कोणी वाकडी नजर केली तर त्याला घुसून मारणारा हा नवीन भारत आज मोदीजींच्या नेतृत्वात तयार झालाय. एक वैश्विक अशा प्रकारचा भारत मोदीजींनी तयार केलाय आणि म्हणून तुम्हाला हेच सांगण्याकरता आलो आहे. अरे, गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. गल्लीचे भाषण बंद करा आणि दिल्लीकडे एकदा बघा. अरे, दिल्लीवरनं या ठिकाणी सांगलीपर्यंत जो विकास येतोय तो विकास आणण्याची ताकद ही केवळ मोदीजींमध्ये आहे आणि मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून केवळ संजय काकामध्ये आहे, इतर कोणामध्ये ही ताकद नाही आहे. आणि तुम्ही बघा, संजय काकाच्या पाठीशी कोण कोण आहे. अरे, अख्खी सांगली संजय काकाच्या पाठीशी या मंचावर बसलेली आहे. सगळे विकास करणारे नेते या ठिकाणी आहे. भाषणांनी विकास होत नाही, विकास करून दाखवावा लागतो आणि त्याच्याकरता मोदीजी लागतात. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे बंधू भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण संजय काकांच्या कमळाचं बटन ज्यावेळी दाबू, वोट काकांनाही मिळेल आणि वोट मोदीजींनाही मिळेल. अन्य कोणाचं बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळेल. आता मला सांगा, तुम्हाला कोणाला मत द्यायचं आहे? कोणाला? कोण विकास करू शकतं? कोण गरिबी निर्मूलन करू शकतं? कोण भारताला पुढे नेऊ शकतं? मोदीजी नेऊ शकतात. तर मग इतर कोणाकडे लक्षही देण्याची आवश्यकता नाहीये. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, अरे पिछले मोदीजी म्हणाले, एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टर येतात, तुम्हाला तेच जेवण वाटायला आहे. मोदीजी म्हणाले, गेले 10 वर्ष मी जे केलं ते स्टार्टर होते, असली थाली आता तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये मी वाढणार आहे. आणि अशा वेळी मोदीजी ज्यावेळेस थाली वाढणार आहे, ती थाली सांगलीलाही मिळाली पाहिजे, ती तुमच्या हिस्सालाही आली पाहिजे. म्हणून तिसऱ्यांदा आमच्या संजय काकांना प्रचंड मताने निवडून पाठवा, कमळाचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे नेते, हजारो संख्येने उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर मतदार आणि बंधू भगिनी, संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ संपन्न झाला. लक्षात ठेवा.
तसं सांगलीमध्ये तसंच आहे. जोपर्यंत विशाल पाटील आहे तोपर्यंत आम्हाला भाजपला लय चांगलं, त्यामुळे कुठे अडचण नाही. त्यामुळं निश्चितच मी आपल्याला आश्वासित करतो, दोन वेळा खासदार इथं झाले संजय काका पाटील.